शहर उत्तरमधील पराभूत उमेदवार महेश कोठे हे ईव्हीएम विरोधात कोर्टात जाणार आहेत. फेर मतमोजणीसाठी पैसे भरले आहेत, मग मतमोजणी का होत नाही असा त्यांचा सवाल आहे.
शहर उत्तरमधील पराभूत उमेदवार महेश कोठे यांनी ईव्हीएम विरोधात कोर्टात याचिका दाखल करणार असल्याचं सांगितलंय. ईव्हीएमवरील मतांची फेरमोजणी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. मतदारसंघातील 2 बूथवरील मतांची मोजणी करण्यासाठी त्यांनी 94,000 रुपये भरले. ज्या बूथच्या मोजणीसाठी त्यांनी पैसे भरले त्या बूथवरील ईव्हीएम मशीनवरील मतांची मोजणी न करता मशीन क्लिअर करून त्या मशीनवर पुन्हा मॉकपोल घेण्यात येईल. उमेदवारासमक्ष 10 मतांची चाचणी होईल. कोठे यांना असं अपेक्षित नाहीये. 20 नोव्हेंबर रोजी झालेल्या प्रत्यक्ष मतांची मोजणी करा अशी त्यांची मागणी आहे.
मग 10,000 डिपॉझिट असताना मोजणीसाठी 10 लाख रुपये कशासाठी? हे सगळे संशयास्पद काही गोष्टी आहेत ज्याच्यावर आम्ही प्रदेश कार्यालयाच्या माध्यमातून कोर्टामध्ये हे गोष्टी रेज करणार आहोत की निवडणूक आयोगाचे हे काही संशयास्पद सगळे हे आहेत. बऱ्याच ठिकाणी आकडे जुळत नाहीत, बऱ्याच ठिकाणी स्वतःच्या घरातले स्वतःचे मतं सुद्धा त्या काही उमेदवाराला मिळाले नाही आहे. हे असे आश्चर्यकारक काही आकडे समोर आलेले आहेत. मला वाटतं एक अक्कलकोटमधलं सुद्धा बंडगर नावाच्या उमेदवाराचं स्वतःचं मत सुद्धा त्याला तिथं दिसत नाही. जरी आपण म्हणत असलो की ईव्हीएम मशीनमध्ये काय नाही आहे, हरलेले लोक हे करतायत, मग हे सगळं त्याचा हे काय आहे, त्याचं हे सगळे जे आकडे जर बघितले तर त्याचा नेमकं काय हे काढायचं. आणि आपल्याला माझ्या मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर बिडी घरकुलमध्ये ठीक आहे, एखादा भाग एखादा एरिया मला विरोधात जाऊ शकेल. बिडी घरकुलचं सुरुवातीपासून पाणी आणण्यापासून जे काय करायचं तिथल्या मुलांना शिक्षणापासून सगळी सोय मी करून दिलेली आहे. मग एकदम सगळेच बिडी घरकुलवाले माझ्या विरोधात का जातील ह्याचं कारण काही समजत नाही आहे. आणि तुम्ही सर्वे करत होता, पोलीस डिपार्टमेंटचेही माझ्या संपर्कात होते, त्यांचंही होतं की तुमची सीट आलेली आहे, 10-15 हजारने तुम्ही येता, तुम्ही सगळेजण फील्डमध्ये होता, तुम्हालाही म्हणजे असंच काहीच समजलं नाही आपल्याला कोणालाच, असं तर काही घडत नाही, पण जे घडलंय त्यामुळं मोठ्या प्रमाणात या लढा देण्याची गरज आहे, त्या दृष्टिकोनातून आम्ही देतोय.
त्यांना नकार कळवल्यानं ते आता कोर्टात धाव घेणार आहेत. त्यामुळं कोर्ट यावर काय निर्णय घेईल याबाबत चर्चा सुरू आहे.